काय रे बाळा, त्याच्या लक्षात आहे हा, त्याच्या लक्षात आहे. का रे बाळा, काय राहिले बघ, काय राहिले, काय काम आहे?
काय नाही.
हा?
झोपायचे आता, झोपायचे बाजार.
भव्या, काय राहिले का तुझं? हो, काय राहिले? गंमत बाबू. जेवण होईपर्यंत तिथून बघत होता बाबा. जेवण झालं की हो लगेच त्याच्या लक्षात आले, आता हे फ्री झालेत, आपलं काम करून घे. पाटील, काय करायचे बाब्या? ऐ, बाहेर जायचंय का? अरे बाहेर जायचे बाबू? सकाळी जाऊ ना? नाही, चल उठ उठ, चल उठ, सकाळी जाऊ ना राजा आपण. बाबड्या, थंडी रे, थंडी बाहेर, चल चल, थंडी आहे, चल उठ, थंडी आहे. <laughs> काय करायचं याचं? छोटा माईक आणून आहे ना त्याच्या तिथं गळ्यातच बांधावं मला वाटतंय. थांब बघ आता बाबड्या, सकाळी जाऊ, <laughs> सकाळी जाऊ, उठ, चल चल उठ. आणि ऐक ना, हे बब्या, बब्या, खाली मांजरं धराय लोक आलेत. बब्या, मांजरं धराय लोक आलेत खाली, नको जायला आपल्याला. हा बबी? येऊ. अरे हा बरोबर आहे, तू मांजर थोडी आहे, तू तर पोरग आहे ना, तू पोरग आहे ना बाबड्या? हा हा, चल मग उठ, चल, चला जाऊच मग. हा हा जाऊ, चल चल उठ, नको रुसू, चल चल उठ, चल जाऊ, उठ, चल रे. नाटकी बाबा, ना साऱ्या गोष्टी लक्षात राहतात, अवघड परिस्थिती हो.
कसा आडवा पडलाय रस्ता.
त्याला बाहेर जायचंच आहे. त्याला परवा दिवशी घेऊन गेलो तर काल गेलो घेऊन गेलो नाहीत ना, आणि सकाळी मागं लागला होता.
सकाळची सवय नका, सकाळ गडबड होते तुम्हाला, तुम्ही संध्याकाळच न्यायचं.
हा, पण ते त्याच्या लक्षात राहिलं की काल नेलं नाही आणि सकाळी पण नाही.
होय बाबड्या.
बाबड्या बघ कसं बारीक आवाजात बोलते.
काय रे?
बबडी, हे चल उठ, सकाळी जाऊ ना.
नको म्हणा सकाळ तुम्हाला.
सकाळी जाऊ आपण, सकाळी जाऊ.
घेऊन जावंच लागणार आहे त्याला. तो ऐकतो थोडी, शहाणा आहे पोरगा आपला. काय बोलायचं आता. बरं चल उठ, चल.
चल ड्रेस घाल, चल जाऊ.
कपडे घे, कपडे कुठे आहेत? शर्ट कुठे आहे तुझं बाबड्या? अरे शर्ट घे ना मग, काय डोकं लावतंय. चल चल, शर्ट घे रे.
रोजचीच बोंब आहे.
चल.
इथं झोप होत नाही माझी.
चल रे, ए बाबड्या, चल घेऊन जातो, चल. हा चल, घेऊन जेवून जातो की आता. चल उठ, चल चल चल. हा चल चल, हुशार असतो पोरग, हुशार असतो बाबड्या. काय तुझं रुसणं बाबडा, एखाद्या लहान पोराला लाजवीन असं आहे रे. हां आहे ना बाबड्या? होय, कसा रुसतोस तू? चल उठ उठ, चल चल चल, आता घेऊन जातो. चल की मग आता. आता काय राहिलंय? चल उठ उठ, चल चल उठ, चल पटकन. ते पाणी लावावं लागतं राव याला एवढं ना. बस तू, तू मी पण बसतो, तू पण बस इथंच. चल चल, आईला म्हणून शर्ट आण बाबड्या, शर्ट शर्ट आहे, शर्ट आण म्हणतोय.
काय?
शर्ट आण म्हणा. शर्ट कुठे बाब्या? हा शर्ट आण. अवघड खेळ आहे सारा. हां हो, आणते आणते आणते. तुझ्या हाताखाली माणसं आहेत ना बाबा, आम्ही आहे ना. हो ये इथं बसा, आणते शर्ट. बस. सांगितलं का शर्ट? हो काय हो, इकडे तू इथे ये. तुझ्या आईला शर्ट सांग, चल बाबड्या. हां शर्ट. काय तुझे नखरेन, काय तुझं बाबा, बघून घेण्यासारखं आहे रे बाबड्या, लयच अवघड आहे खरं. मी आणू का शर्ट? मी आणू शर्ट? आणू मी आणू शर्ट? हं आणू का? हां ठीक आहे, चल आणतो. जरा मांजरावन राहत जा, मांजर आहे तू, मांजर Babdya, मांजर आहे तू.